आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन नेते तानसेनभाई ननावरे. हे माणगाव परिषदेला उपस्थित होत आहेत. आणि कोल्हापुरात त्यांचं जंगी स्वागत झालेलं आहे. आणि ह्याबद्दल कोल्हापूरच्या माणगाव परिषदेला आपण उपस्थित जात आहात, आपलं काय भूमिका आहे?
22 मार्च 1920 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं विलायतीचं शिक्षण संपवून भारतामध्ये जेव्हा आले, कोल्हापूरचे महाराज छत्रपती शाहू महाराज यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणाला फार मोठी आर्थिक मदत केली आणि बाबासाहेब शाहू महाराजांच्या मदतीवर विलायतीतलं शिक्षण पूर्ण करून भारतात आल्यानंतर शाहू महाराजांनी माणगाव येथे 21 आणि 22 मार्च 1920 रोजी एक परिषद बोलवली आणि त्या परिषदेमध्ये बाबासाहेबांचा सत्कार केला आणि त्या सत्काराच्या वेळेस शाहू महाराजांनी समस्त देशातील अस्पृश्यांना असे सांगितले की आज माझ्या डोक्यावरचा, शिरावरचा फार मोठा भार कमी झालेला आहे, अस्पृश्यांना त्यांचा पुढारी मिळालेला आहे. आणि शाहू महाराजांनी बाबासाहेबांना या देशातील तमाम अस्पृश्यांच्या मुक्तीच्या लढ्याची, आंदोलनाची, चळवळीची धुरा व्हावी अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली. आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शाहू महाराजांचा तो संदेश तंतोतंत अंमलात आणून बाबासाहेबांनी माणगाव परिषदेनंतर आपलं संपूर्ण जीवन मानवमुक्तीच्या, दलित मुक्तीच्या, अस्पृश्यांच्या हक्कासाठी लढलं आणि आज त्याच बाबासाहेबांच्या कृपेमुळे या देशातला दलित अस्पृश्य समाज मानाने, इज्जतीने जगत आहे. ज्या छत्रपती शाहू महाराजांचे या देशातील आंबेडकरी जनतेवर डोंगराएवढे उपकार आहेत, त्या छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली अर्पण करणं, त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून, त्यांच्या उपकाराची जाण ठेवून भावी पिढीला ही परंपरा, हा इतिहास अजरामर राहावा यासाठी आम्ही या 21 मार्च, 22 मार्च या दिवशी माणगावमध्ये मोठ्या संख्येने जमतो, छत्रपती शाहूविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि त्यामुळे आज देखील महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आटोपून आम्ही काल रात्री कोल्हापुरात आलो. कोल्हापुरातल्या जनतेचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि कोल्हापुरासारख्या या छत्रपती शाहूच्या जिल्ह्यात, छत्रपती शाहूच्या राज्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची चळवळ अधिक जोमाने पुढे नेण्याचं आव्हान या परिसरातील समस्त आमच्या बंधू भगिनींना करतो. जय भीम.
माणगाव परिषदेची आता आता गरज काय आहे माणगाव परिषदेची?
माणगाव परिषदेची गरज आता काय आहे हा प्रश्न मला सांगताना मोठं वाईट वाटतं. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची पुनर्बांधणी करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. काल मी महाडला होतो. महाडमध्ये एक गोष्ट बघितली की बाबासाहेबांनी 100 वर्षापूर्वी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, परंतु त्याच दिवशी मनुस्मृतीचं दहन केलं आणि आम्ही मात्र चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचं वर्णन करतो, पण बाबासाहेबांनी जे ऐतिहासिक क्रांतिकारी कार्य केलं, मनुस्मृतीचं दहन, ते मात्र विसरून जातो. माणगाव परिषद ज्या बाबासाहेबांचा सत्कार आणि शाहू महाराजांनी केला, त्या सभेचे 21-22 मार्च 1920 रोजीच्या त्या सभेचे अध्यक्ष होते दादासाहेब इनामदार, सिद्धनाथ महाराजचे वंशज. ज्या सिद्धनाथ महाराजांनी शाहू राजांवर अनंत उपकार म्हणता येणार नाही, पण त्याची सेवा केली. तो इतिहास शाहूचा, बाबासाहेबांचा विचार. आज आपण म्हणतो की महाराष्ट्र कुणाचा? शाहू फुले आंबेडकरांचा. शाहू फुले आंबेडकरांचं फक्त नाव घेतलं जातं, पण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र उभं करण्याचं काम त्या राज्यात कोणी केलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, माणगाव परिषदेने जो मंत्र दिला, माणगाव परिषदेने जो संदेश दिला, माणगाव परिषदेने जो सांगावा दिला, तो अजरामर ठेवण्यासाठी माणगाव परिषदेसारख्या बाबासाहेबांच्या संदर्भात शाहू महाराजांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा याची भावी पिढीला उजाळा देण्यासाठी माणगाव परिषदेचं महत्त्व अनन्यसाधारण महत्त्व आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत रिपब्लिकन, ज्येष्ठ रिपब्लिकन नेते तानसेन ननावरे. तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.